सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Lok Sabha निवडणुकीची घोषणा झाल्यापासून गाजलेला कांद्याचा प्रश्न थेट मतदानाच्या दिवशी देखील शेतकऱ्यांच्या अनपेक्षित भूमिकेमुळे चर्चेत राहिलाय. चांदवड तालुक्यातील वडगाव पंगू येथील काही शेतकरी तरुणांनी कांद्याच्या दीर्घकालीन प्रश्नावरून नाराजी व्यक्त करत गळ्यामध्ये कांद्याच्या माळा घालून मतदानास जाण्याची तयारी केली. मात्र मतदान केंद्राच्या प्रवेशद्वाराजवळच पोलिसांनी या कार्यकर्त्यांना रोखत गळ्यातील कांद्याच्या माळा काढून नंतर मतदान करण्याचं आवाहन केलं. यावेळी शेतकरी संतप्त झाल्यामुळे पोलिसांसोबत काही क्षण तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र नंतर पोलिसांनी त्यांची समजूत काढल्यानंतर त्यांनी गळ्यातील कांद्याच्या माळा काढून मतदान केलं. तर निफाड तालुक्यातील नैताळे येथेही राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार गटाच्या काही पदाधिकाऱ्यांनी गळ्यामध्ये कांद्याच्या माळा घालून मतदान केंद्राबाहेर लावलेली उपस्थिती लक्षवेधी ठरली आहे. सर्व शेतकरी बांधवांचा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय म्हणजे कांदा आणि याच कांद्याच्या माळा घालून वडगाव पंगूच्या युवा शेतकऱ्यांनी मतदानाबाबत ज्याने केली निर्यात बंदी त्याला नाही सत्तेत संधी अशी भूमिका ठाम केली होती. अश्विनी पुरी, jagarjansthan, nashik.